सप्रेम जय शिवराय, जय भीम. मी आज बीडीओ मावळ प्रांत या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी बीडीओचे, मावळचे बीडीओ या ठिकाणी प्रधान साहेब, कर्तव्यदक्ष अधिकारी ज्याला म्हणलं जातं आणि ज्या व्यक्तीने आजपर्यंत कुठल्याही वरिष्ठांचा या ठिकाणी निर्णय नसताना आज आमचं गोवित्रीमधलं बासगाव येथील प्रकरण आज या ठिकाणी दडपण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. आपण या ठिकाणी पाहतो की ही त्या दिवशी आदरणीय खासदार साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचा या ठिकाणी I S O प्रमाणित म्हणून यांना बीडीओ इथंच यांना केलं जातं.
नमस्कार, आपले मत या न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी अमोल लोंढे, आपले मत न्यूज चॅनलचा सहाय्यक संपादक. आज आपल्यासोबत युवा सामाजिक युवा रक्षक सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ बेंगळे आज आपल्यासोबत आहेत. आपले मत या न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. मी आपले मत न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की आज आपल्यासोबत युवा रक्षक या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय विनोद भाऊ बेंगळे आज आपल्यासोबत आहेत. खरं तर एक दोन दिवसापूर्वी आपण त्यांच्या फेसबुक वॉलला पाहिलं असेल की वडगाव मावळ या ठिकाणी काही ऑफिसमध्ये, सरकारी कार्यालयामध्ये त्यांनी एक आक्रमक भूमिका घेतली आणि खऱ्या अर्थानं त्याच अनुषंगानं आपण विनोद भाऊंकडूनच ते जाणून घेणार आहोत. भाऊ, सर्वात प्रथम मी तुम्हाला विचारतो की नेमका काय विषय झाला होता, कशा संदर्भाने, मला वाटतंय ते बीडीओचं काय ऑफिस होतं, पण नेमकं कोणत्या विषयामुळे तुमची ती इतकी आक्रमक भूमिका राहिली होती, नेमका काय विषय झाला होता ते सर्व प्रेक्षकांना सुद्धा कळालं पाहिजे. तर तुम्ही त्याबद्दल आम्हाला सविस्तर माहिती द्यावी.
जय शिवराय, जय भीम. मी युवा रक्षक सामाजिक संघटना संस्थापक अध्यक्ष. मी गोरगरिबांच्या न्याय हक्कासाठी अहोरात्र असं लढत असतो. ग्रुप ग्रुप ग्रामपंचायत गोवित्री बासगाव मावळ या ठिकाणील गणपत गोविंद गरुड हे पीडित माझ्याकडे आले. त्यांनी त्यांची तक्रार माझ्याकडे नोंदवली. त्याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की काही वर्षापूर्वी ते त्या गावामधून स्थलांतरित झाले होते आणि स्थलांतर झाल्यानंतर त्या गावामधील असलेली बखळ जागा आणि त्या बखळ जागेचे बोगस आट बनवून काही मुंबईच्या, काही सांगलीच्या भूखंड माफियांना त्या जागा विकल्या गेल्या.
या जागा विकल्या गेल्याच्या नंतर त्यांना हे प्रकरण माहिती पडल्यानंतर त्यांनी संबंधित ग्रामपंचायतीला माहिती अधिकार कायद्याखाली त्याची काही माहिती मागवली. त्याच्यामध्ये असं आढळून आलं की कुठलंही प्रोसिडिंग किंवा कुठलाही ठराव ग्रामपंचायतीचा नसताना त्या ठिकाणी त्या जागेचे बोगस आट बनवले, अशी माहिती ग्रामपंचायत माहिती अधिकार कायद्याखाली मिळाली. त्यानंतर सदर प्रकरण मुख्य कार्यकारी अधिकारी पुणे जिल्हा परिषद यांच्या कार्यालयामध्ये दाखल केल्यानंतर त्याचे काही पुरावे सादर केल्यानंतर असं लक्षात आलं आणि माननीय रविनाथ चव्हाण साहेब मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्याचं अवलोकन करता त्यांनी त्याच्यावर निर्णय घेतला की सदर जागेच्या ज्या बखळ जागेच्या नोंदी आहेत त्या खरोखरच बोगस झालेल्या आहेत आणि त्यांनी तसा एक आदेश त्यांनी पारित केला आणि आदेश पारित केल्याच्या नंतर ते कामकाज मावळचे बीडीओ यांच्याकडे तो पाठवण्यात आला. तिथून खाली ग्रामपंचायत कुलदीप प्रधान यांना तो पाठवण्यात आला आणि त्यानुसार त्यांनी कारवाई करायला सांगितली.
कुलदीप प्रधान.
कुलदीप प्रधान साहेबांनी सुरुवातीला ते कामकाज हातात घेऊन ते कामकाज पुढं ग्रामपंचायत गोवित्रीच्या ग्रामसेविका झेंडे मॅडम यांना त्यांनी सूचित केल्यानंतर त्यांनी त्याच्यावरती त्या पोझिशन पाडण्यासाठी संबंधितांना तीन नोटीसही पाठवल्या. तीन पंधरा पंधरा दिवसांच्या मुदतीच्या तीन नोटीस त्यांना गेल्याच्या नंतर याच्यामध्ये कुलदीप प्रधान साहेब यांना काही त्यामध्ये त्यांचं अर्थकारण झालं, इतर काही झालं, ते भूखंड माफियांना अभय देतात, कुठल्या कारणाने देतात, हे काही प्रकरण उलगडलं नाही. त्यांनी अचानक त्याच्यावरती आपल्या मनाचा मोघम म्हणतो ज्याला आपण, तसा एक आदेश काढला की सदरचे लोक ज्या लोकांच्या पोझिशन पाडायला हातात घेतलेले आहेत ते लोक ग्राम सचिवालय मंत्रालय या ठिकाणी ते गेलेले आहेत. त्या आदेशामध्ये ठळक त्यांनी असं लिहून दिले, ते लोक ग्राम सचिवालयामध्ये गेलेत हा भाग वेगळा आहे, पण त्या ग्राम सचिवालयातून त्यांना कुठला आदेश नाहीये. माननीय मुख्यमंत्री साहेब असतील किंवा ग्राम विकास मंत्री असतील यांच्या कार्यालयाचा कुठलाही आदेश नसताना तुम्ही शिवनचा जो आदेश आहे याच्यावरतीच पुढे जायला पाहिजे होतं, ते कामकाज काम करायला पाहिजे होतं, अशी आमची रास्त मागणी होती. पण मोघम ऑर्डर देऊन मोघम स्थगिती ऑर्डर दिली आणि ते काम थांबवलं गेलं. आम्ही याचा जाब वारंवार कुलदीप प्रधान साहेबांना विचारत आलेलो आहे की साहेब, तुमच्याकडे कुठली वरिष्ठ कार्यालयाचा आदेश नसताना तुम्ही शिव साहेबांचा, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांचा तुम्ही त्यात आदेश धुडकावून हे प्रकरण का थांबवलंय?
त्याच्याबद्दल त्यांच्याकडे कुठलंही उत्तर नाही. अगदी कालपर्यंतही मी त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन त्यांना त्याच शब्दाचा त्याच विषयाचा जाब विचारला तर त्यांच्याकडे त्याच्याबद्दल कुठलेच त्यांच्याकडे लेखी स्वरूपात द्यायला म्हणणं नाही किंवा तोंडी स्वरूपातही द्यायला म्हणणं नाही. कारण मी त्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल की ज्यावेळेस मी त्यांच्यावरती भडकलो होतो, ज्यावेळेस मी अनावर झालो आणि मी त्यांना त्याबद्दल विचारत होतो, त्यांनी एक शब्दही बोलला नाही त्याच्याबद्दल.
बरोबर बरोबर
आता मी न्याय मागायचा कोणाकडे? शासकीय यंत्रणा एवढी निर्डावलेली आहे की बाहेरल्या लोकांना या ठिकाणी येऊन त्यांनी मावळ तालुक्यामध्ये असे अनधिकृत बोगस नोंदी, बोगस सातबारे खरेदी असं बरंचसं काय काय केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये जास्त प्रकरणं ही सगळे लोणावळा असतील, कामशेत असेल, जे जे हेरिटेज एरिया आहे, ज्या ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं असं डेव्हलपमेंट झाले अशा ठिकाणी बरेच भूखंड माफिया यांनी या ठिकाणी येऊन त्यांनी त्या ठिकाणी जागा बळकावण्याचा स्थानिक प्रशासनाला हाताला धरून एक कारभार मांडलेला आहे.
बरोबर.
आणि बहुतेक लोक अशा तक्रारी घेऊन माझ्या सामाजिक संघटनेकडे येत आहेत आणि मी त्याचं निवारण करण्याचं काम करत आहे. त्यासाठी मी आजपर्यंत जो पाठपुरावा केलेला आहे त्या पाठपुराव्याच्या अनुषंगाने मी असं या मीडियाद्वारे आपल्याला सूचित करू इच्छितो की कुलदीप प्रधान साहेब हा एक जातीयवादी जात आणि त्यांना मी एकदम कर्तव्यशून्य असं त्यांना म्हणत, हा माणूस त्या खुर्चीच्या त्या पात्रतेचा माणूस त्या पात्रतेचा बिलकुल नाही.
तर त्या पुणे जिल्हा कार्यकारी अधिकारी यांचं आपण नावही घेतलं तर त्यांच्या मला आपणाला एक जाता जाता शेवटचा एक प्रश्न विचारायचा आहे किंवा तुमच्या नोटीसमध्ये आणून द्यायचं आहे की आपला जो फेसबुकला जो व्हिडिओ व्हायरल झाला त्याच्यामध्ये आपण बी डी ओ साहेबांच्या दालनामध्ये एक आत्मदहनाचा इशारा केला होता, तर खरं तर त्या संदर्भाने काय आपण सांगू शकता त्या अनुषंगाने?
खरं तर या विषयाबद्दल बोलायचं म्हणलं तर बीडीओ यांच्या कार्यालयामध्ये मी ज्या अनुषंगाने त्या दिवशी फेसबुक लाईव्ह केलं, जो व्हिडिओ केला आणि त्यामध्ये मी म्हटलं की मी आत्महत्या करेल किंवा आत्मदहन करेल, पण या प्रधान साहेबांना मला एवढंच बोलायचं आहे की आम्ही आत्महत्या केल्यावरच तुम्ही सुधारणार आहात का? की आम्ही जर हजारो लोकांमध्ये आमच्यासारखा एक कार्यकर्ता समाजाला दिशा देण्यासाठी, समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही झटत असताना आम्हाला तुमच्या दालनामध्ये येऊन मरावंच लागेल का, असा माझा त्यांना प्रश्न आहे.
आणि आज खरं तर समाजाला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची गरज आणि एक सामाजिक संघटना या नात्याने मी सांगतो की मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब असतील जिल्हा परिषद पुणे, आणि त्यांनाही सूचित करतो की साहेब, आपण या विषयाबद्दल जर दखल घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये मी आपल्या कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन तर करणारच आहे आणि त्याच्यातूनही जर काही आउटपुट निघालं नाही तर मी त्यानंतरही माझी पुढली भूमिका काय असेल ते मी या ठिकाणी सांगू शकत नाही, पण मी नक्कीच या पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी माझ्या छातीची ढाल करून युवा रक्षक संघटनेच्या माध्यमातून त्यांना मी न्याय देऊन मिळवून देण्यासाठी मी कटिबद्ध उभा राहील या ठिकाणी असं मी सूचित करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब. आपण पाहिलं असेल की युवा सामाजिक युवा रक्षक सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय विनोद भाऊ बेंगळे यांनी आपली भूमिका आपले मत या चॅनलला रोखठोक सांगितली. खऱ्या अर्थानं त्या पीडित कुटुंबाला न्याय दिल्याशिवाय युवा रक्षक संघटना आणि स्वतः संस्थापक अध्यक्ष विनोद भाऊ बेंगळे याच्यामध्ये छातीची ढाल करण्यासाठी तयार आहे. तर खऱ्या अर्थानं त्या कुटुंबाला न्याय मिळावा आणि तुमच्या सर्व मागण्या पूर्ण होतील असं आपले मत न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्ही आपणाला सांग सांगतो किंवा व्हावे अशी आम्ही सदिच्छा व्यक्त करतो. आपण आपला वेळ या ठिकाणी दिला त्याबद्दल आपले मत न्यूज चॅनलच्या वतीनं मी आपलं या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद. आभार व्यक्त करतो. धन्यवाद.